23 ऑक्टोबर 2025ची ती मध्यरात्र. रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी एक महिला एका हॉटेलच्या गेटवर येते. महिला एकटीच असते. हॉटेलच्या वॉचमनला सांगते की मला बारामतीला जायचंय, पण रात्र झालीये, रस्ता लांब आहे आणि मी एकटीच आहे. वॉचमन गेट उघडतो. महिला आत येते, रिसेप्शनवर आपलं नाव नोंदवते, आधार कार्ड देते, सही करते आणि सांगते की पेमेंट सकाळी करेन. बरोबर 1 वाजून 30 मिनिटांनी ती रूम नंबर 114 मध्ये प्रवेश करते. त्यानंतर पुढचे 17 तास त्या ठिकाणी स्मशान शांतता पसरते. ती शांतता वादळापूर्वीची असते. असं वादळ जे अख्ख्या महाराष्ट्राला हादरवून सोडतं. असं वादळ जे महाराष्ट्रातील ऊसतोड कामगार आणि मुकादमांच्या अत्याचाराच्या कहाण्या घेऊन येतं. असं वादळ जे राजकारणी आणि पोलीस यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतं. अर्थातच ती महिला दुसरी तिसरी कुणी नसून फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर होती, जिचं मृत्यू प्रकरण सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतंय. डॉक्टरच्या मृत्यूआधीचा घटनाक्रम सीसीटीव्हीत कैद झालाय. हे फुटेज हॉटेल प्रशासनानं जाहीर केलंय. यामुळे या प्रकरणाभोवतीचं गूढ अजूनच वाढलंय आणि लोकांचा प्रश्न अजूनही तसाच आहे की हा घातपात होता की अजून भलतंच काही. डॉक्टर प्रकरणातल्या प्रत्येक खुलाशामागं एक गूढ थरार दडलाय, ज्यांनी या प्रकरणाची दिशा पूर्णपणे बदलून टाकली आहे. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक हालचाल आणि डॉक्टरच्या त्या शेवटच्या तासांमागची गोष्ट तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. याचा आढावा आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. हॉटेलच्या मालकाने सांगितल्याप्रमाणे महिला डॉक्टरने रात्री 1:30च्या सुमारास रूम नंबर 114 मध्ये एंट्री केली. नंतर तिने ना जेवणासाठी ना सकाळी चहापानासाठी मागणी केली. सकाळ झाली, 11 वाजले. मॅनेजरने औपचारिकता म्हणून एक वेळा दरवाजा नॉक केला, पण आतून कसलाच प्रतिसाद मिळाला नाही. मॅनेजरला वाटलं महिला रात्री उशिरा आली, 3 वाजेपर्यंत शांत झोपली असेल. पण दुपार झाली तरीही तिने एक कप चहा किंवा पाण्याची मागणी सुद्धा केली नाही. ना कोणती हालचाल, ना कोणता आवाज. आणि या शांततेमुळे हॉटेल मॅनेजरचा धीर सुटला. दुपारी 4 वाजता पुन्हा दार वाजवलं, पण आतून एकही शब्द आला नाही. त्यामुळे ही गोष्ट आता केवळ शांतता नव्हती, तर ते एक रहस्य बनू लागलं होतं. दुपारचे 4 वाजले तरी महिला दरवाजा उघडत नसल्याने याबाबतची माहिती हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी हॉटेलचे संचालक रणजित भोसले यांना दिली. रणजित भोसले तिथे पोहोचले आणि त्यांना वाटलं की काही मेडिकल इमर्जन्सी असू शकते, असा अंदाज बांधत हॉटेलकडे असणाऱ्या दुसऱ्या चावीने दार उघडण्याचा निर्णय घेण्यात आला. तब्बल 17 तासांनंतर रूम नंबर 114 उघडण्यात आला आणि त्यानंतर त्या रूममधील ते रहस्य उघड झालं. दरम्यान त्यांनी याबाबतची माहिती पोलिसांनाही दिली होती. पोलीसही त्या हॉटेलकडे येण्यासाठी रवाना झाले होते, अशी माहिती रणजित भोसले यांनी दिली. पुढे सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी कर्मचाऱ्यांनी डुप्लिकेट चावी लावली आणि दार उघडलं.
दरवाजा उघडल्यानंतर आतमध्ये दिसलेलं ते दृश्य भय, वेदना आणि गूढ निर्माण करणारं होतं. ती महिला डॉक्टर रूमच्या पंख्याला लटकलेली होती. हे पाहता 17 तासांची ती भयानक शांतता एकाएकी भंग पावली होती. काही क्षणातच हॉटेल स्टाफने दार बंद करून पोलिसांना बोलवलं. सायंकाळी 7च्या सुमारास पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तपास सुरू झाला. हा सगळा थरार त्या दिवशी तिथे घडला होता. पण यातही अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत की हॉटेल प्रशासनाने जर का पोलिसांना या प्रकाराबाबत माहिती दिली होती तर त्यांनी स्वतःहून दरवाजा का उघडला? सोबतच ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी त्या हॉटेल मालकाचे भाजपचे मंत्री जयकुमार गोरे यांच्याशी संबंध असल्याचा दावाही केला होता. नेमकं सत्य काय ते तपासातून समोर येईलच, पण या प्रकरणामुळे सहकार क्षेत्रातील वास्तव आणि ऊसतोड कामगारांचं होणारं शोषण समोर आलंय हे मात्र नक्की. तुर्तास तुम्हाला या प्रकरणाच्या बाबतीत नेमकं काय वाटतं? हा घातपात होता की मग दुसरंच काही? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.